तर अशा महान संतांबद्दल मी तुम्हाला त्यांनी जो अपेक्षित त्यांना असणारा भारत, अपेक्षित असणारं जग आणि त्यांच्यासाठी त्यांना काय वाटलं ते आपण या दोह्याच्या आणि अभंगाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहूया. रविदास म्हणतात, ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोटो बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. तर ज्ञानेश्वर म्हणतात, दुरितांचे तिमिर जो जो जे वांछिले ते ते लाहो प्राणी जात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. एका बाजूला रविदास म्हणतात, ऐसा चाहू राजमय जहा मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. एका बाजूला रविदास म्हणतात, मी अशा राज्याची अपेक्षा करतो ज्या राज्यामध्ये कोणी उपाशी तापाशी झोपता कामा नाही, त्याला सर्व कस सकस शुद्ध अन्न आणि सर्व कॅलरीने युक्त असं अन्न मिळालं पाहिजे, त्याला शिक्षण वगैरे सर्व समानता समान सारखी मिळाली पाहिजे. असा मनुष्य स्वर्गामध्ये सुद्धा देखील ज्याप्रमाणे जीवन जगू शकेल असा तो भूतलावर वागला पाहिजे, जगला पाहिजे, ही अपेक्षा करणारे संत गुरु रविदास महाराज. तर दुसऱ्या बाजूला संत ज्ञानेश्वर जे महाराष्ट्रातील संत आहेत ते म्हणतात, दुरितांचे तिमिर जावो, दुरितांचे तिमिर जावो, जो जे वांछिले ते ते लाहो प्राणी जात. हा त्यांचा जो पसायदानामधील एक मोठं पद आहे, त्या पदामध्ये सुद्धा देखील ते म्हणतात, गोरगरिबांचं दैन्य जावो, ते जे जे मागतील त्यांना ते ते सर्व काही मिळो, प्राणी जावो. तर मित्रांनो, याच्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की रविदास आणि ज्ञानेश्वर ज्या प्रकारे ती अपेक्षा करतात की या देशातील भारत भारतामधील लोक कसे जगले पाहिजे, कसे नाही, तर रविदास आणि संत ज्ञानेश्वर यांना अपेक्षित असणारा भारत देश हा त्यांना आणि जगाच्या कल्याणाचा मार्ग चिंतनाला आहे. म्हणून आपण सर्वांनी या दोन्ही महान संतांचं स्वागत केलं पाहिजे या बाबतीत. परंतु दोन्ही संतांमधील एक मोठी तफावत होती, ही सुद्धा आपण मानून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. संत रविदास महाराज हे एक समाजवादी विचारधारेचे माणूस होते, संत होते. समाजवादी विचारधारा म्हणजे साधी गोष्ट नाही.
मार्क्स, स्टॅलिन, लेनिन की ज्यांनी लोकशाही आणि समाजवादाला सुद्धा महत्त्व दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान विभूतींनी सुद्धा देखील रविदासांच्या विचाराची वाहवा केलेली आहे. आणि रविदास महाराज यांना जो अपेक्षित असणारा जो भारत आहे, असं राज्य मला हवंय की ज्या राज्यामध्ये कुणी उपाशी झोपता कामा नये. त्यामध्ये आम्ही ॲडिशनल जॉईंट काय केलं, त्यावेळच्या गरजा, ज्यावेळेस गुरु रविदासजी त्यांचा कालखंड होता पंधराव्या सोळाव्या शतकातला, चौदाव्या शतकातला, तेराव्या शतकातला, तर त्यावेळच्या कालखंडानुसार संत गुरु रविदासांनी त्यांची इच्छा, कल्पना, मनोगत व्यक्त केलं. आजच्या पिढीनुसार, आजच्या गरजेनुसार, आजचा एकविसावा बावीसवा शतक चालू आहे, त्यानुसार जर नीट विचार केला तर आपल्याला एक जाणीव होईल. जो अपेक्षित असणारा भारत रविदासांना तो आज निर्मित जर करायचा जर ठरला तर बाबासाहेबांकडेच पाहावे लागेल की जे बाबासाहेबांनी तुम्हाला संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना दिलं तो भारत, ते स्वप्न रविदासांचं त्या काळातलं आणि आजच्या काळातलं स्वप्न की ॲडिशनल करून बाबासाहेबांनी त्याच्यात तुम्हाला काय म्हणलं, तुम्हाला सकस ऐसा चाहू राजमय चहा मिले सबन को, सगळ्यांना सकस अन्न तर मिळालंच पाहिजे, पण त्याचबरोबर त्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्याला सामाजिक जीवनामध्ये सर्वांबरोबर सारखं राहण्याचा देखील अधिकार मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्याला समपातळीमध्ये सर्वांच्या बरोबर येण्याचाही सुद्धा अधिकार मिळाला पाहिजे. समोरच्याला जर हवा पाणी सर्व काही मिळतं तसंच त्याला सुद्धा मला देखील मिळालं पाहिजे, अशी त्यांची अपेक्षा होती. आणि ही अपेक्षा डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला समोर दिली. रविदासांचं दहा ओळीचं, चार ओळीचं शब्दांचं राज्य, ज्ञानेश्वरांचं एक पानाचं राज्य, पण भा परंतु रविदासांचं पूर्णपणे तीनशे पंच्याण्णव पानाचं राज्य हे स्वप्न तेव्हा तीनशे पंच्याण्णव पानाचं राज्य हे त्याच फुले शाहू आंबेडकर, संत गुरु रविदास, कबीर, बुद्ध यांच्या विचारधारेमधून पुढे पुढे चालत आलं की जे बाबासाहेबांनी एकत्रित करून ते असं एक संघ करून टाकलं. आणि इकडे दुरितांचं तिमिर म्हणजे गोरगरिबांचं सर्वांचं दुःख नाहीसं व्हावं म्हणून ज्ञानेश्वरांनी आता प्रयत्न केले. मित्रांनो, या दोनही महान विभूती, ज्या महान संत जे आहेत त्या महान संतांनी जगासाठी जगाच्या कल्याणाचा मार्ग इच्छिला आहे. हा कल्याणाचा मार्ग रविदासांनी आणि ज्ञानेश्वरांनी जो इच्छिला त्याचा संगम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. मित्रांनो, वैचारिक दृष्टिकोनातून आपण या दोन्ही महान संतांच्या बाबतीत काय शिकलो, जर थोडक्यात जर म्हटलं तर याच्यामधून दोन्हीही संतांना समता अपेक्षित होती. आम्ही माणूस म्हणून बी अपेक्षित होतो, परंतु दोन्हीमध्ये एक विषमता आहे, दुसरी बाजू आहे. संत रविदास समता, न्याय, बंधुत्व, जातीपातीच्या पलीकडे रोटी बेटी व्यवहार हे सगळं अपेक्षित होते. तर ज्ञानेश्वर वर्णव्यवस्थेला चिटकून होते. हाच मोठा प्रॉब्लेम्स आहे आणि वर्णव्यवस्थेला त्यांनी मान्य केलं, परंतु ब्राह्मण समाजातून त्यांनी तो केलेला प्रयत्न सुरुवातीचा त्याला बाकी दुर्लक्षित करता येणार नाही. म्हणून त्यांना सुद्धा देखील मी वंदन करतो की ज्यांनी कमीत कमी प्रथमतःच जगासमोर भगवद्गीतेचं का माध्यमातून ज्ञान उघड करायचा प्रयत्न त्यांनी केला. सर्वसामान्य जनतेला ज्ञान देण्यासाठी त्यांनी आपल्या बुद्धीच्या कसोटीवर प्रयत्न केला. तर रविदासांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या परीनं तो प्रयत्न करून जनतेचं कल्याण हित साध्य करण्याचा प्रयत्न केला. अशा महान दोन्ही संतांना कोटी कोटी नमन. जय भीम, जय रविदास. नमो बुद्धाय.